अरे आमच्या मागण्या पूर्ण करा, ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा. हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान दिलाच पाहिजे, हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान दिलाच पाहिजे. आज या मोर्चामध्ये, रुमणा मोर्चामध्ये सहभागी झालेले सर्व आमचे सहकारी, या मोर्चामध्ये आवर्जून उपस्थित राहिलेले ग्रामीण भागातील आलेले शेतकरी, आमचे बाळासाहेब मोरे पाटील संस्थापक अध्यक्ष शिवशक्ती भीमशक्ती कृष्णाजी जगताप, त्याचबरोबर D G Tandale sir, Sawase sir, Rabbani Pathan, Ganeshji Naikwade साहेब, दत्तात्रय व्यंकट व्यंकटी, महाराष्ट्र विश्व विकास पक्ष, रफिक पठाण, ज्ञानेश्वर माऊली आणि या ठिकाणी सर्व उपस्थित आमच्या एकमेव महिला झाशीच्या राणी गायकवाडताई, सारिकाताई गायकवाड, याचबरोबर नितीनजी जायभाय, डॉक्टर गणेश ढवळे साहेब, या ठिकाणी सर्व उपस्थित आमचे मित्र आज या मोर्चामध्ये सहभागी झालात. खरं तर आम आदमी पार्टीचा हा मोर्चा आहे. या ठिकाणी संख्या जरूर आपल्याला थोडी माफक दिसते, परंतु जे मोर्चे निघतात या ठिकाणी सर्व आलेले माझे बंधू हे स्वखर्चानं आलेला आहे आणि या ठिकाणी आलेला एक एक मावळा हजारोंच्या बरोबरचा मावळा आहे. त्यामुळे या संख्येकडे बघू नका, यांच्या भावना सरकारने लक्षात घेतल्या पाहिजेत. शेतकरी आज एकदम घाईला आलेला आहे, त्याच्या तोंडात आलेला घास पावसाने दुष्काळा दुष्काळाने वाहून नेलेला आहे आणि त्याकडे सरकार ज्या पद्धतीने लक्ष द्यायला पाहिजे देत नाही. म्हणून आज या सरकारला चेतावणी म्हणून शेतकऱ्याच्या वतीनं आम आदमी पक्षानं आज हा रुमणा मोर्चा आणलेला आहे, ताकी या रुमणा मोर्चानं त्यांचं डोकं तरी ठिकाणावर आलं पाहिजे. जर या रुमणा मोर्चाने सरकारनं जागा नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टी असेल, सर्व सामाजिक कार्यकर्ते असतील, येणाऱ्या रस्त्या रस्त्यात चौकात चौकात या सरकारला अडवलं जाईल आणि जबाब विचारला जाईल. या सर्व महाराष्ट्र सरकार हे देशातलं सर्वात श्रीमंत सरकार आहे म्हणतात, मग पंजाब या सरकारमध्ये सुद्धा असंच बाण आलं होतं, तेथील शेतकऱ्यांनी एकही रुपया मागणी केली नाही, परंतु त्या सरकारनं शेतकऱ्याच्या वेदना लक्षात घेऊन हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत करण्याची घोषणा केली आणि हे सरकार साडेआठ हजारावर आपली बोळवणूक करायचा विचार करताय. हे कसलं भिकारचोट श्रीमंत राज्याचं भिकारचोट सरकार आहे.
या सरकारचं डोकं जाग्यावर आलं पाहिजे. या शेतकऱ्यांना योग्य तो मुआवजा भेटला पाहिजे. शंभर टक्के पीक विमा भेटला पाहिजे. शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळाले पाहिजे. ज्या शेतकऱ्याची सर संपूर्ण महाराष्ट्रात ओला दुष्काळ करून सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. विद्यार्थ्यांच्या फीस माफ केल्या पाहिजेत आणि ज्या शेतकऱ्यांची शेतं वाहून गेलेत त्यांना त्या शेताचा मुआवजा भेटला पाहिजे आणि त्या शेतामध्ये झालेली वाळू, त्या वाळूचा सरकार मालक नसला पाहिजे. त्या शेतकऱ्याचा, त्या वाळू शेतातल्या वाळूचा शेतकरी मालक पाहिजे आणि त्या शेतकऱ्यांना विकून त्याचा मुआवजा वसूल झाला पाहिजे. या अशा बऱ्याच मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आज सरकारला सरकारला निवेदन देतोय आणि जर सरकारनं मान्य नाही केलं तर येणाऱ्या काळामध्ये आज रुमणं आणले, नंतर नांगर घेऊन आल्याशिवाय राहणार नाही आणि आज सरकारच्या डोक्यावर मिरवल्याशिवाय राहणार नाही. हेच एवढा निवेदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.